पीक विमा प्रतिनिधी 50% रक्कम खिशात घातली अन् शेतकरी असं का म्हणाले? विमा कंपनी प्रतिनिधी शासनाची लूट फसवणूक केल्याचा दावा शेतकऱ्यांनी केला आहे. सन 2023-24मध्ये पीक विमा योजनेमध्ये मोठा भ्रष्टाचार केला आहे. विमा कंपनी प्रतिनिधी शासनाची लूट करून फसवणूक केल्याचा दावा शेतकऱ्यांनी केला आहे. याबाबतच निवेदन कृषी अधिकाऱ्यांना देण्यात आले आहे. शिवाय तीव्र आंदोलनाचा इशारा देण्यात आला आहे. एक रुपयात पीक विमा योजनेचा सध्या बंद करण्यात आली आहे. त्या जागी सुधारित पीक विमा योजना लागू करण्यात आली आहे. मात्र यातील किचकट निकषामुळे अनेक शेतकऱ्यांनी याकडे पाठ फिरवली आहे. अशातच मागील योजनेतील भ्रष्टाचाराबाबत देवळा तालुक्यातील शेतकऱ्यांनी ग्रहाणे मांडले आहे. याबाबतच एक निवेदन या शेतकऱ्यांनी. पीक विमा योजनेतील शेतकऱ्यांचा सहभाग घटला. एक रुपयात योजना बंद झाल्यानंतरचे पहिलेच वर्ष. यंदा पंतप्रधान पीक विमा योजनेत 91.93 लाख विमा अर्जदार. गतवर्षी 1.68 कोटी विमा अर्जदारांचा होता सहभाग. राज्यात पंतप्रधान पीक विमा योजनेचा 2025मध्ये यंदा 91,93,609 विमा अर्ज प्राप्त झाले आहेत. खरीप 2025मध्ये विमा अर्जदारांची संख्या 1,68,42,542 इतकी होती. म्हणजे 76.48 लाख शेतकऱ्यांचा सहभाग कमी झाला आहे. एक रुपयात पीक विमा योजनेचा बंद होणे, ॲग्रीस्टॅक नंबर नसल्यामुळेही शेतकऱ्यांचा सहभाग कमी राहिल्याचे दिसून येत आहे. तर प्रत्यक्षात 58,90,332 हेक्टर क्षेत्रावरील पिकांचा हा विमा आहे. साताऱ्यात होणार 2 लाख हेक्टरवर रब्बीची पेरणी, ज्वारीचे क्षेत्र सर्वाधिक. सातारा जिल्ह्यातील रब्बी हंगाम पेरणीला सुरुवात झाली आहे. यंदा 2,13,000 हेक्टरवर पेरणी होण्याचा अंदाज आहे. यात ज्वारीचे क्षेत्र सर्वाधिक राहणार आहे. आतापर्यंत 6,500 हेक्टरवर पेरणी सुरू झाली आहे. सातारा जिल्ह्यात खरीप आणि रब्बी असे दोन प्रमुख पीक हंगाम घेण्यात येतात. तर उन्हाळी हंगामातील क्षेत्र सर्वात कमी असते. खरीपाचे सर्वसाधारणपणे 3 लाख हेक्टर क्षेत्र राहते. तर खरीपाच्या तुलनेने रब्बी क्षेत्र कमी असते. यावर्षी रब्बी हंगामाचे सर्वाधिक क्षेत्र हे 2,13,210 हेक्टर राहण्याचा अंदाज आहे. यामध्ये ज्वारीचे 1,35,052 हेक्टर, गहू 37,374 हेक्टर, मका 10,210, हरभरा 27,754 असे पिके राहू शकते.
शेतकऱ्यांसाठी दिलासादायक बातमी. सोयाबीन खरेदीचा ठरला मुहूर्त. अकोला जिल्ह्यातील शेतकरी नोव्हेंबरच्या पहिल्या आठवड्यात शासकीय हमीभावावर सोयाबीन विक्री करू शकतील. नाफेडकडून मिळालेल्या माहितीनुसार 5328 रुपये प्रति क्विंटल या आधारभूत किमतीवर खरेदी प्रक्रिया सुरू होणार आहे. आमदार रणधीर सावरकर यांनी शेतकऱ्यांना खुल्या बाजारातील कमी भावाने विक्री न करता शासनाच्या प्रतीची प्रतीक्षा करण्याचे आवाहन केले आहे. कृषी विभागाचा मोठा निर्णय. फळपीक विम्यासाठी शेतकऱ्यांना फार्मर ID असणार बंधनकारक. हवामानातील वाढत्या अनिश्चिततेचा विचार करून राज्य सरकारने हवामान आधारित फळपीक विमा योजनेचा सन 2025 बहरात विविध फळपिकांचा समावेश केला आहे. या योजनेचा उद्देश शेतकऱ्यांना नैसर्गिक आपत्ती आणि हवामानातील बदलापासून आर्थिक संरक्षण देणे हा आहे. नाशिक जिल्ह्यासाठी हा योजनेतील डाळिंब, काजू, केळी, द्राक्षे, आंबा आणि स्ट्रॉबेरी या महत्त्वाच्या फळपिकांचा समावेश करण्यात आला आहे.